नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत राजस्थानचं फेमस मलाई रबडी घेवर. बनवायला खूप सोपं आहे, पण दिसायला थोडंसं अवघड वाटतं, पण ज्यावेळेस आपण करतो ना खूप इंटरेस्टिंग वाटतं. हे पर पीस मार्केटमध्ये घ्यायला गेले तर तीनशे चारशे रुपयाला एक पीस भेटतो. आज आपण सोप्या पद्धतीने घरच्या घरी मलाई रबडी घेवर बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. रबडी घेवर बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी चार चम्मच साजूक तूप घेतलेला आहे. हा जो पोहे खायचा चमचा आहे यानेच मी चार चम्मच तूप घेतलं. त्यानंतर एक कप मैदा, मैदा व्यवस्थित चाळून घेतला. अर्धी वाटी मिल्क पावडर, एक चम्मच इलायची पावडर, इथे एक लिंबाचा रस काढून घेतलेला आहे, एक वाटी साखर. इथे ज्या चम्मचनं आपण तूप मोजलं होतं त्याच चम्मचनं एक चम्मच बेसन घ्यायचा आहे. अर्धा कप दूध, इथे दूध आधी गरम करून घेतलं, त्यानंतर त्याला थंड करून घेतलेलं आहे. शंभर ग्रॅम पनीर अशा प्रकारे किसून घेतलेलं आहे खोबरं किसणीच्या साहाय्याने. एक लिटर म्हशीचं दूध, म्हशीचं दूध घेण्याचं हेच कारण आहे की यामध्ये फॅट्स जास्त प्रमाणात असते. एक कप साखर. प्रथम आपल्याला घेवर बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये सर्व तूप ॲड करून घ्यायचं. आता या तुपामध्ये पाच आईस क्यूब ॲड करून घ्यायचे आणि याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथे तुपामध्ये मी आईस क्यूब ॲड केले होते आणि मिक्सरमध्ये फिरून घेतलं तर त्याचं टेक्स्चर बघू शकतात मक्खन सारखं झालेलं आहे. आता यामध्ये एक्स्ट्राचं जे पाणी आहे आपण ते काढून टाकणार आहोत. हे बघा, यामध्ये असलेलं पाणी मी काढून टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा कप दूध ॲड करून घेऊया. दूध ॲड केल्याच्या नंतर पुन्हा आपण हे मिक्सरमध्ये फिरून घेऊया. हे बघा, दूध टाकल्याच्या नंतर मी पुन्हा मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. आता या स्टेजला आपण मैदा ॲड करून घेऊया. इथे मैदा वन टाइम ॲड करायचं नाही, त्यासाठी प्रथम तीन चम्मच मैदा ॲड करून घेणार आहे मी. त्यानंतर यामध्ये आपण दोन ते तीन चम्मच पाणी ॲड करणार आहोत. इथे एकदम चिल्ड पाणी पाहिजे आपल्याला. आता आपण मिक्सरमध्ये पुन्हा एकदा फिरून घेणार आहोत तीस सेकंदासाठी. आता तुम्ही बघू शकतात आपलं बॅटर कसं झालेलं आहे. इथे तीन चम्मचच मी मैदा ॲड केला होता. आता आपण पुन्हा यामध्ये तीन चम्मच मैदा ॲड करणार आहोत. इथे आपल्याला थोडा थोडा करूनच मैदा ॲड करायचा आहे आणि पुन्हा दोन ते तीन चम्मच पाणी ॲड करायचं.
आता परत आपण हे मिक्सरला फिरून घेणार आहोत तीस सेकंदासाठी. आता राहिलेला मैदा पुन्हा ॲड करायचा आणि पुन्हा पाणी ॲड करायचं. आता परत मिक्सरला फिरून घ्यायचं. असं करून करूनच आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी, थोडंसं मैदा ॲड करून. हे बघा, इथे मी थोडं थोडं पाणी आणि थोडं थोडं मैदा ॲड करून अशा प्रकारे बॅटर रेडी करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण बेसन ॲड करणार आहोत. बेसन ॲड केल्यामुळे घेवर छान क्रिस्पी तयार होतात. आता पुन्हा यामध्ये एक कप पाणी ॲड करायचं. म्हणजे एक कप मैद्यासाठी इथे आपल्याला दोन कप पाणी लागलेलं आहे. पाणी एकदम थंड पाहिजे आपल्याला, चिल्ड वॉटर. आता पुन्हा मिक्सरला हे फिरून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं घेवरचं बॅटर रेडी झालेलं आहे. हे बघा कशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी आहे. इथे आपल्याला घट्ट बॅटर नको आहे घेवर बनवण्यासाठी. आता आपण एकदा हे बॅटर चाळून घेऊया. हे बघा बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे, एकदम पातळ लेअर येते या चम्मचवर. याच फॉर्मचं आपल्याला बॅटर पाहिजे. आता यामध्ये आपण लिंबाचा रस ॲड करून घेऊया. एकदम मिक्स करायचं. आता आपण हे बॅटर फ्रीजमध्ये ठेवणार आहोत अर्ध्या तासासाठी. आता आपण घेवरवर लावण्यासाठी मलाई तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एक कढाई ठेवलेली आहे गॅसवर. आता यामध्ये दूध ॲड करून घेऊया. इथे दूध तळायला लागणार नाही याची काळजी घ्यायची. दूध जर तळायला लागलं तर आपल्या मलाई रबडीची टेस्ट चेंज होण्याची शक्यता असते, त्यामुळे सतत हलवायचं. आता आपल्याला एक सिंपल बॉईल येऊन द्यायचा आहे दुधाला. तिकडे आपले दूध बॉईल होईपर्यंत आपण इकडे पाक बनवून घेणार आहोत घेवरसाठी. त्यासाठी स्टीलचं पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर. शक्यतो स्टीलच्या पातेल्यामध्येच पाक बनवायचा. आता यामध्ये आपण साखर ॲड करून घेऊया. इथे एक कप साखर आहे, त्यामुळे याला अर्धा कप पाणी ॲड करून घ्यायचं. इथे आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली साखर मेल्ट झालेली आहे. इथे आपला अजून पाक तयार झालेला नाही. आता या स्टेजला थोडीशी इलायची पावडर ॲड करून घ्यायची.
इलायची पावडर ॲड केल्यानंतर पुन्हा पाक एकदा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चम्मच लिंबाचा रस ॲड करूया, म्हणजे पाकामध्ये साखरेचे क्रिस्टल तयार होणार नाही. जोपर्यंत एक तारी पाक तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला पाक शिजून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्या दुधावर छान उकळी आलेली आहे. इथे आपण मलाई रबडी शॉर्टकट मेथडने तयार करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तुम्ही फक्त स्पेशल दुधापासून पण रबडी तयार करू शकता. आता या स्टेजला मी किसलेलं पनीर ॲड करून घेणार आहे, म्हणजे रबडीला पटकन घट्टपणा येईल आणि टेस्टी पण रबडी तयार होते खूप. एकदा पनीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पनीर ॲड केल्याच्या नंतर आपण यामध्ये मिल्क पावडर ॲड करून घेऊया. मिल्क पावडर ॲड करताना आपल्याला थोडं थोडं करूनच ॲड करायचं आहे. One time milk powder add केलं तर त्याची गाठ तयार होण्याची शक्यता असते. ॲड करायचं आणि मिक्स करायचं. हे बघा, असं करून करून मी सर्व मिल्क पावडर ॲड करून घेतलेला आहे दुधामध्ये. आता आपल्याला छान घट्ट रबडी होईपर्यंत हे दूध छान शिजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता पाकावर कसे बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. इथे आपला घट्ट पाक तयार झाला. आता आपण चेक करूया आपला एक तारी पाक तयार झाला की नाही. त्यासाठी चम्मचवर थोडासा पाक घ्यायचा, त्यानंतर हा पाक थोडासा थंड करून घ्यायचा. हे बघा, पाक थंड करून घेतलेला आहे. आता दोन्ही बोटाच्या मध्ये पाक घ्यायचा. तुम्ही बघू शकता पाकाची एक तार बनवायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ असा आहे की आपला पाक व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. आता तुम्ही बघू शकता तिथे आपल्या रबडीला घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला आपण इलायची पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर साखर ॲड करायची. इथे तीन चम्मच साखर ॲड करायची आहे, कारण आपण नंतर घेवरवर पाक पण ॲड करणार आहोत, त्यामुळे रबडी जास्त गोड नाही बनवायची. आता साखर व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे लच्छेदार रबडी तयार झालेली आहे. रबडीचा घट्टपणा तुम्ही बघू शकता. आपली रबडी तयार असल्यामुळे आता गॅसची फ्लेम ऑफ करूया. इथे आपल्याला रबडी थंडी करून घ्यायची आहे. ती जसं जसं थंड होईल तसं तसं अजून त्याला घट्टपणा येईल, त्यामुळे सुरुवातीलाच खूप जास्त घट्ट नाही करून घ्यायची. आता इथे एक मोठा बाउल घेतलेला आहे, यामध्ये बर्फ ॲड करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थंड पाणी ॲड करूया.
आता या बाउलमध्ये आपल्याला घेवरचं बॅटर ठेवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला बॅटर कंटिन्यू थंड पाहिजे. बॅटर आता मी जस्ट फ्रीजमधून काढलेला आहे, तरी पण त्याला थंडच करून घ्यायचं आहे परत. घेवर बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची टिप्स हेच आहे की बॅटर कंटिन्यू थंड पाहिजे. आता इथे घेवर तळण्यासाठी मी स्टीलच्या पातेल्यामध्ये ऑइल ठेवलेलं होतं. ऑइल इथे गरम झालेलं आहे. घेवरची साईज तुम्हाला मोठी पाहिजे असेल तर मोठ्या पातेल्यामध्ये ऑइल गरम करायला ठेवू शकता, छोटी पाहिजे असेल तर छोट्या पातेल्यामध्ये ऑइल गरम करायला ठेवू शकता. तिथे आपलं ऑइल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण घेवरचं बॅटर ॲड करूया. इथे आपल्याला थोडं थोडं बॅटर ॲड करायचं आहे. बबल्स शांत झाले की पुन्हा यामध्ये बॅटर ॲड करायचं. आपल्याला इथे एक एक चम्मचच बॅटर ॲड करून घ्यायचा आहे. हीच प्रोसेस आपल्याला वीस ते पंचवीस वेळेस करायची आहे. हीच प्रोसेस आपल्याला वीस ते पंचवीस वेळेस करायची आहे. जसे जसे बबल शांत होतात तसे तसे आपल्याला यामध्ये बॅटर ॲड करून घ्यायचं आहे. घेवर बनवताना खूप मजा येते, कारण खूप छान जाळीदार घेवर तयार होतात. आता बेलण्याने सेंटरला जागा करून घेऊया. आता आपल्याला कंटिन्युअसली इथे सेंटरलाच बॅटर ॲड करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे चम्मचच्या सहाय्याने मी थोडं थोडं करून बॅटर ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला घेवरचे साईड लूज करून घ्यायचे आहे, म्हणजे आपलं घेवर व्यवस्थित तळल्या जाईल. चाकूच्या सहाय्याने हलक्या हाताने करायचं, घेवर तुटणार नाही याची काळजी घ्यायची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता आपल्याला इथे छान गोल्डन कलर येईपर्यंत घेवर तळून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे गोल्डन कलर येईपर्यंत मी घेवर तळून घेतलेला आहे. आता आपण हे घेवर बेलण्याच्या सहाय्याने वरती काढून घेऊया ऑइलमधून आणि राहिलेले एक्स्ट्रा ऑइल पूर्णपणे गळून जाईपर्यंत असंच पकडून ठेवायचं.
हे बघा किती जाळीदार घेवर तयार झालेला आहे आपला. राहिलेले सर्व घेवर याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत आपण. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व घेवर तयार झालेले आहे. हे बघा किती छान जाळीदार घेवर तयार झाले आपले. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण मलाई रबडी घेवर बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी एक घेवर एका प्लेटमध्ये घेतलेला आहे. आता यावर पाक ॲड करून घ्यायचा. आपण जो एक तारी पाक तयार केला होता तो. इथे आपल्याला खूप जास्त पाक ॲड करून घ्यायचा नाही. आता तुम्ही बघू शकता तिथे घेवरवर पाक टाकून झालेला आहे. आता आपण या स्टेजला रबडी ॲड करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता तिथे रबडी अप्लाय करून झालेली आहे घेवरवर. आता या स्टेजला चॉप केलेले पिस्ता ॲड करून घेऊया. ड्राय फ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू बदाम काही पण गार्निशिंगसाठी यूज करू शकता. हे बघा पिस्ता ॲड केल्याच्या नंतर घेवरचं लुक किती छान आलेला आहे. त्यानंतर यावर गुलाबाच्या पाकळ्या ॲड करून घ्यायच्या. गुलाबाच्या पाकळ्या ॲड करून झाले की यावर थोडंसं चांदीचं वर्क लावून घ्यायचं. अशा प्रकारे आपला एक रबडी घेवर तयार झालेला आहे. तुम्ही याला मलाई घेवर पण म्हणू शकतात किंवा रबडी घेवर पण म्हणू शकतात. राहिलेले सर्व घेवर याच पद्धतीने गार्निश करून घ्यायचे आहे आपल्याला.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली मलाई रबडी घेवर तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी राजस्थानची फेमस मलाई रबडी घेवर तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.